सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील घोटीमध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली. येथील एका नामांकित शाळेच्या मुख्याध्यापकानं सहावी शिकणाऱ्या मुलीसोबत घृणास्पद प्रकार केलाय. आरोपीनं पीडित विद्यार्थिनीला घरी बोलावून तिच्यासोबत अत्याचाराचा कळस गाठलाय. त्यानं बळजबरी करत पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार केलाय. या प्रकरणी मुख्याध्यापकासह अन्य एका शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. संबंधित घटना नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील घोटी येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये घडली आहे. 13 वर्ष पीडित विद्यार्थिनी या शाळेत सहावीच्या वर्गात शिकते. घटनेच्या दिवशी शुक्रवारी दुपारी आरोपी मुख्याध्यापक जोशी याने पीडित मुलीला आपल्या घरी बोलावून घेतलं. पीडित मुलगी आरोपीच्या घरी गेली असता त्यानं पीडितेच्या अज्ञातपणाचा फायदा घेऊन तिच्यावर जबरदस्ती केली. पीडितेनं विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण आरोपी मुख्याध्यापकानं जबरदस्तीनं तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. काल शुक्रवारी 7 तारखेला हा प्रकार घडल्यानंतर पीडित मुलगी घरी गेली. तिनं घडलेला सगळा प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितला. यानंतर पीडितेनं कुटुंबियांसह घोटी पोलीस स्टेशन गाठून फिर्याद दाखल केलेली आहे. पोलिसांनी टाकेद बुद्रुक येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक जोशी आणि याच शाळेतील साबळे नावाच्या शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे.
घोटी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत म्हणजे इगतपुरी तालुक्यातील एका गावामध्ये एका शाळेतील अल्पवयीन मुलीवर शाळेतीलच मुख्याध्यापकाने काल दुपारी 1:30 वाजे सुमारास तिला दुसऱ्या एका शिक्षकाच्या मदतीनं घरी बोलावून घेऊन तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे आणि ती घटना संबंधित मुलीनं तिच्या मैत्रिणींना सांगितली आणि त्यानंतर मैत्रिणीनं त्यांच्या पालकाला सांगितल्यानंतर ती घटना पालकांनी त्या मुलीच्या आजीला सांगितली आणि नंतर मग ही गोष्ट माहीत झाल्यानंतर आजी आणि तिचे काही नातेवाईक त्या मुलीला घेऊन सकाळी पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि मुलीच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर 58/2025 भारतीय कायदा कलम 64, 65, 75 आणि पोक्सो ॲक्ट कलम 4, 8, 12 यांच्यासह दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास स्वतः या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री विनोद पाटील हे करत आहेत आणि त्यांनी गुन्हा दाखल करण्यापूर्वीच यातील जे दोन्ही आरोपी आहेत त्या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. आता त्यांची रीतसर वैद्यकीय तपासणी करून वगैरे त्यांना अटक करण्यात येईल. गावामध्ये शिक्षकाची भूमिका म्हणजे शिक्षकाची भूमिका शिक्षण शिकवलं पाहिजे ही त्याची वैयक्तिक खरी भूमिका आहे, परंतु त्यानं जी केली ती भूमिका चुकीची आहे. आता ह्या गुन्ह्याला सहकार्य करणे कारण की त्याला हे माहीत आहे की एकटी मुलगी आपण एका शिक्षकाच्या घरी जायला सांगतोय, म्हणजे ते काहीतरी वेगळं कारण असू शकतं किंवा त्यानं का बोलवली याची चौकशी न करता त्यानं पाठवली, म्हणजे त्याला त्याची गुन्हा करण्यासाठी सहमती आहे किंवा अपप्रेरणा आहे असं यातून दिसतंय. म्हणून त्याला हे आरोपी केलेलं आहे या गुन्ह्यामध्ये.
पोलिसांनी बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह कलम 65, 65(1) आणि 75 अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012च्या कलम 4, 6, 8 आणि 12 अंतर्गत गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर घोटी पोलिसांनी मुख्याध्यापक जोशी याला बेड्या ठोकल्या आहेत. 13 वर्षीय मुलीवर मुख्याध्यापकानंच अशा प्रकारे अत्याचार केल्याच्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील घोटी पोलीस ठाण्यात दाखल झालेले आहे. या घटनेचा पुढील तपास घोटी पोलीस करत आहे. Bureau report, Nashik news, Ghoti.